माळीवाडा वेस आहे ना ही?
चष्मा बिस्मा जे आहेत बाहेर त्याच्या निघायला लावले जाते.
ह्या नगरमधल्या छोट्या छोट्या गल्ली बोळ आहेत. मी तुम्हाला मेन मार्केट दाखवणार आहे नगरमधलं, तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. हा परिसर पूर्ण आशा टॉकीजचा आहे. ह्या साईडला पूर्ण सगळे होलसेलचे वगैरे शॉप आहेत. जे काही तुम्हाला स्टेशनरी वगैरे जे काही मटेरियल घ्यायचं असेल ते होलसेलमध्ये मिळेल तुम्हाला इथे.
वडापाव खाऊया आपण. हा सोपान काकांचा इथे. इथून आपलं कापड बाजार चालू होतोय. कापड बाजारचा हा अजून एक ब्लॉग तुमच्यासाठी, कारण छान असा रिस्पॉन्स भेटला आपल्याला पहिल्या ब्लॉग मध्ये, त्यामुळे.
तुम्हाला तीनशे वाला पण आहे, चारशे वाला पण आहे. हेच मस्त मावशी ताई मग.
प्राइस काय हो?
हे बघ, कॉटनचे देऊ का दीडशे वाले? हा, हे हे ना कॉटनचे पण ताई, करतचे, नेटेडचे, वेल्वेटचे.
प्राइस काय आहे? प्रत्येकाची वेगवेगळी आहे का?
दोनशे तीनशे. कोणते गाऊन घेतले पण कन्फ्युजन होतं ना.
अच्छा, मस्त आहे बघा, कलर वगैरे पण छान असतात आणि टिकायला विशेष म्हणजे चांगले निघतात इथले कपडे. हे स्वेटर आहे वाटतं ना?
हा स्वेटर
हम्म, कोणतं? हे कितीला आहे हो?
भाव नाही करत ताई.
चारशेला. चारशेला आहे हो.
साडेतीनशेला घ्यायचे दुकानात, आपल्याकडे दोनशे रुपयाला गाऊन आहे. ते रेटमध्ये कोणी देणार पण नाही.
हा हा,
दीडशेवाला पण आहे आपल्याकडे, तसं काय नाही. जे रेट आहे तेच घेणार ते, एक दिवसाचं काम थोडी येते.
चला थांब, गाडी बघ. चलो, किती किती ट्रॅफिक आहे बघ. कापड बाजारमध्ये आलोय आम्ही. अगोदर पेट पूजा करूया, लस्सी वगैरे काहीतरी, कारण गरमी होते खूप इकडे, वातावरण खूप डेंजर आहे इकडचं. एवढे सगळे लस्सीचे प्रकार भेटतात बघा इथे, एवढे सगळे आहेत आणि टेस्ट आणि क्वालिटी एक नंबर आहे. बघा, हे आहे पिस्ता फ्लेवर लस्सी आणि हे आहे गुलकंद फ्लेवर लस्सी. मयू टेस्ट सांग, आवडली?
छोटंसं शॉप आहे पण क्वालिटी वगैरे खूप छान आहे. आम्ही प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा आम्ही नगरमध्ये येतो तेव्हा तेव्हा इथे नक्की थांबत असतो. मायरा, तुला आवडलं? छान आहे ना? मस्त होती ना? कुठलं फ्लेवर जास्त आवडलं तुला? तू घेतलेलं? हा, गुलकंद. मायराने गुलकंद घेतलं होतं, तिला ते जास्त आवडलं. मी पिस्ता घेतलं होतं, पिस्तापेक्षा तिला जास्त गुलकंद फ्लेवर आवडलेला आहे. हा ना मायरा?
दोन्ही पण छान.
दोन्ही पण छान होते. झालं, चला आपल्याला जायचं इथे समोर. आपल्याला जायचं इथे समोर. बघूया, शॉपिंग पण करूया आणि शक्यतो फूडचं म्हणजे खाऊ गल्ली वगैरे तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवते मी आजच्या व्लॉगमध्ये. सो चलो, इथे आहे मानस, मायरा आणि मी. मायरा कुठे? प्राइस काय हो? प्राइस किती? शंभर रुपये कुठलेही. हे पण का मोत्यांचे? अच्छा, बघूया चला.
मम्मा, ते मस्त आहे. ते बघ ना कानातले.
वाव, मस्त आहेत ग, छान आहे.
इकडून घे.
हम्म
मम्मा, ते बघ ना, मला ते आवडलं.
हम्म नाही नाही ग बाळा, तेवढं
बटरफ्लाय वालं.
नाही ग तेवढं. चल बघूया.
थांब, माझी चप्पल.
माहिती जर्किंग बघायचे आम्हाला.
हम्म, बघू ना काय चांगलं भेटेल तर. चल.
तो ते कसं पळत.
हम्म. लेस. हो बेटा, गाडी बघ. हे लटकन आणि लेस. हम्म. हम्म? काय हवंय? <laughs> ते बघ तिथे, तिथे पण छान आहेत, बघूया.
आपण नाही का?